मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पोलीस भरती संदर्भात अपडेट बघणार आहोत. नवीन पोलीस भरती मित्रांनो किती पदांची येणार आहे, तर मित्रांनो संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तर मित्रांनो नवीन पोलीस भरतीमध्ये बघा साडेसात हजार पदांची ही पोलीस भरती होणार आहे. परंतु मित्रांनो बघा, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपल्याला बोलले होते की तुमची नऊ हजार प्लस पदांची भरती येणार आहेत. तर मित्रांनो प्रश्न हा पडतो आपल्याला सर्वांना की बघा, जर नऊ हजार साहेबांनी आपल्याला नऊ हजार पदांची भरती सांगितलेली होती तर बाकीचे दीड हजार पदे कुठे गेली हा पण प्रश्न आपल्याला पडत आहे. त्यामुळे बघू शकता की साडेसात हजार पदांची ही भरती होणार आहे. तर ही आताची सर्वात मोठी नवीन अपडेट आहे. आणि बघू शकता तुमची ही भरती जी आहे ती केव्हापर्यंत होऊ शकते, निवडणुकीनंतर होऊ शकते की निवडणुकीच्या पहिले होऊ शकते, ती पण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा, अतिशय इम्पॉर्टंट अशी अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. आणि या भरतीमध्ये सर्वांनाच वय वाढ भेटेल का आणि सर्वच उमेदवारांना या भरतीमध्ये संधी मिळेल का, तर हा अतिशय इम्पॉर्टंट असा पॉईंट आहे. तर मित्रांनो त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अतिशय महत्त्वाची माहिती आहे. आणि तुम्ही जरी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघू शकता मित्रांनो तुम्ही. तर मित्रांनो बघा, विधानसभा निवडणूक होणार नोव्हेंबरमध्येच. तर विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत त्या नोव्हेंबरमध्येच होणार आहेत. तर मित्रांनो तत्पूर्वी आपण आता बघूया काय आहे तर संपूर्ण अपडेट. तर बघा, निवडणूक आयोगाच्या अधिकाराचे संकेत ऑक्टोबरात आचारसंहिता, म्हणजे ऑक्टोबर तुमची आचारसंहिता लागणार आहे. आणि महाराष्ट्रातील आगामी विधानसभा निवडणुका विद्यमान सभागृहाची मुदत संपण्याआधीच होणार असेल तर सव्वीस नोव्हेंबरपूर्वी निवडणुकीची सर्व प्रक्रिया पूर्ण होईल. ऑक्टोबरमध्ये निवडणुकीची घोषणा होऊ शकते. तर बघा, निव निवडणुकीची घोषणा ऑक्टोबरमध्ये होऊ शकते आणि याचे संकेत केंद्रीय निवडणूक आयोगाच्या एका अधिकाऱ्याने ते पुढारी बोलताना दिले आहेत. तर डिसेंबरमध्ये बघा, निवडणुका डिसेंबरमध्ये घेण्याची आणि त्यासाठी राज्यात आपत्कालीन राष्ट्रपती राजवट लागू करण्याची शक्यता आहे त्यांनी अप्रत्यक्षपणे फेटाळली आहे. तर विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत तर त्या निवडणुका सभागृहांचा कार्यकाळ सव्वीस नोव्हेंबरला संपत आहे, त्याआधीच ठरलेल्या महाराष्ट्रात निवडणुका आहेत तर होणार आहेत. आणि या वेळेत निवडणुका घेणे ही घटनात्मक सक्ती असल्याचे निवडणूक आयोगाने स्पष्ट केले आहे. यामध्ये कोणतेही बदल करता येणार नाहीत असे आव्हान बघा असे जे अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे. वास्तविक सव्वीस नोव्हेंबरपर्यंत निवडणुका न झाल्यास राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करावी लागेल, मात्र निवडणूक आयोगाने अशी परिस्थिती उद्भवणार नाही असे स्पष्ट केले आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका ऑक्टोबरमध्येच जाहीर होतील आणि नवे सभागृह चोवीस नोव्हेंबरपर्यंत अस्तित्वात येणार आहे. ऐन निवडणुकीच्या दोन ज्या निवडणुका आहेत त्या ऐन निवडणुकीच्या दोन राज्य राज्याच्या निवडणुका आहेत. निवडणूक आयोगाने सोळा ऑक्टोबर रोजी हरियाणा आणि जम्मू काश्मीर विधानसभाच्या निवडणुका तारखा जाहीर केल्याच्या होत्या जाहीर केल्या होत्या बघा. आणि यावेळी आयोगाने महाराष्ट्र झारखंड बघा यावेळी आयोगाने महाराष्ट्र आणि झारखंड विधानसभा निवडणुकीची तारीख जाहीर केली होती. हरियाणा विधानसभेची कार्यकाळ तीन नोव्हेंबरला संपत आहे. तर बघा, सर्वात इम्पॉर्टंट पॉईंट आहे आता तुमची नवीन पोलीस भरती कधीपर्यंत येऊ शकते. बघा, सप्टेंबरमध्ये तर मित्रांनो काहीच तुमचं हे सप्टेंबरपर्यंत संपूर्ण पोलीस भरती प्रक्रिया संपूर्ण आपटून जाईल. तर ऑक्टोबरमध्ये तुमची आचारसंहिता मित्रांनो लागणार आहे. ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता तुमची लागणार आहे आणि नोव्हेंबरमध्ये तुमचा निकाल वगैरे लागून सण हे हो होऊन जाणार आहे मित्रांनो. अशी आपल्याला निवडणूक आयुक्तांकडून माहिती मिळालेली आहे, त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता की नवीन पोलीस भरती जी आहे ती जास्तीत जास्त मित्रांनो थोडी लेट बी झाली तर जास्तीत जास्त डिसेंबरपर्यंत शंभर टक्के तुमची नवीन पोलीस भरती येणार आहेत मित्रांनो. आणि त्यामुळे सर्वांना निवेदन आहे की सर्वांना मित्रांनो निवेदन आहे, तुम्ही पोलीस भरतीमध्ये नवीन वयवाढ आणि जास्तीत जास्त जागा तुमच्या ज्या पदे आहेत, उर्वरित पदे ज्या आहेत ती पदे जास्तीत जास्त नऊ हजार प्लस जाण्याची शक्यता आहे. आणि तुम्ही सांग मित्रांनो ते आपल्याला सांगत आहे की आता माहिती दिली की फक्त साडेसात हजार पदे भरणार, ठीक आहे, साडेसात हजार पदे भरणार तर बाकीचे पदे कुठे गेली हा पण प्रश्न आहे. आणि सर्व उमेदवारांना निवेदन आहे की तुम्ही आपल्या आपल्या जे नजीकचे आमदार वगैरे आहेत त्यांना निवेदन द्या सर्वांना. आतापासूनच तुम्ही तयारीला लागा मित्रांनो, नाहीतर ऐन टायमावर काहीच होऊ शकणार नाही. मागच्या भरतीमध्ये पण असं झालं की बघा सतरा हजार प्लस पदांची भरती आली होती, ठीक आहे, सतरा हजार प्लस पदांची भरती आलेली होती. आणि त्यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता की मागच्या भरतीमध्ये भरपूर उमेदवारांची वयोमर्यादा संपलेली होती आणि काही काही फक्त एक एक तारखांमुळे गेलेले होते, एक एक दिवसामुळे त्यांचं वय बसलं नाही, त्यामुळे त्यांना या भरतीमध्ये संधी मिळाली नाही. आणि आता या भरतीमध्ये असं होऊ नये त्याकरता तुम्ही सर्वांनी निवेदनं द्या, आमदारांना द्या, खासदारांना द्या, सर्वांना तुम्ही निवेदनं द्या ज्या ज्या आपल्या जिल्ह्यामध्ये प्रमुख आहेत त्यांना. आणि तुम्ही त्यांना मागणी करा की आमच्या वयवाढ संदर्भात पण निवेदन द्या की वय या नवीन भरतीमध्ये नवीन भरतीमध्ये तुमचं वयवाढ मिळालं पाहिजे, असे तुम्ही सर्वांनी निवेदन द्या. आतापासूनच तुम्ही तयारीला लागा, अन्यथा तुम्ही पोलीस भरती निघून जाईल आणि तेव्हा तुम्ही हे कराल तर तुमचं ते काही ऐकून घेणार नाहीत. त्यामुळे तुम्ही आता पुढे विधानसभा निवडणूक आहेत, सर्व काही गोष्टी आहेत, त्यांना मतदार सर्व काही जे तरुण वर्ग आहे त्यांनी आतापासूनच तयारीला लागा आणि आतापासूनच सर्वांनी निवेदनं द्या. वयवाढ संदर्भात सर्वांनी आंदोलन सर्वांनी म्हणजे एक ठिकाणी जमावा आणि सर्वांनी एकत्रित जमा होऊन सर्वांना निवेदनं देऊन तुम्ही हे पत्रकाद्वारे हे करा मित्रांनो. सर्व पत्रके द्या, हे द्या, सर्व एकत्रित येऊन सर्व मुलांनी हे करा मित्रांनो. नाहीतर बघा मागे पण मागच्या भरतीमध्ये पुण्यामध्ये आंदोलन झाले, काही झाले, पण परंतु मित्रांनो त्यांना ही नवीन पोलीस भरती जी होती ती लवकरात लवकर आपटायची होती सतरा हजार प्लस पदांची, त्यामुळे त्यांनी कोणत्याही प्रकारे कोणाचेही ऐकून घेतलेले नाही आहे. त्यामुळे त्यांना ही भरती लवकरात लवकर आवरायची होती, म्हणजे लवकरात लवकर त्यांना आपटायची होती. परंतु मित्रांनो या भरतीमध्ये त्यांना बघा साडेसात हजार पदे त्यांनी सांगितलेली आहेत, परंतु या भरतीमध्ये नऊ हजार प्लस पदे जास्तीत जास्त निघाली पाहिजे. त्यामुळे सर्वांनी आपल्या आपल्या आमदारांना खासदारांना निवेदन द्या की तुम्ही लवकरात लवकर साहेबांना भेटा आणि आमची मागणी तिथं स्पष्ट करा की जास्तीत जास्त पोलीस भरतीची पदे काढा आणि न जे मित्रांची वयोमर्यादा संपलेली आहे उमेदवारांची तर त्यांना नवीन पोलीस भरतीमध्ये वयवाढ मा त्यांना तारीख वाढवा किंवा त्यांना एक संधी द्या, त्यांना शेवटची त्यांची आता वय मर्यादा आहेत, म्हणून त्यांना एक संधी तुम्ही नक्की द्या सर्वांना. त्यामुळे असेच तुम्ही सर्वांना विनंती करा परिपत्रकाद्वारे, पत्रकाद्वारे तुम्ही. त्यामुळे आतापासूनच तुम्ही तयारीला लागा मित्रांनो, अन्यथा ऐन टायमावर तुम्ही काहीच होऊ शकणार नाही आणि भरती होऊन जाईल आणि तुम्ही तसंच मग परत मागच्या वर्षासारखं होणार. त्यामुळे तुम्ही आतापासूनच तयारीला लागा आणि आतापासूनच सर्वांनी एकत्रित या. आणि आतापासूनच मित्रांनो बघा, पुण्यामध्ये एम पी एस सीचे आंदोलन चालू आहेत, एम पी एस सीची हे चालू आहेत. तर पुण्यामध्ये एम पी एस सी स्पर्धा परीक्षेसंदर्भातच ही आंदोलन आहेत परीक्षेसंदर्भात. त्यामुळे तुम्ही बघू शकता की अशा काही मित्रांनो, जोपर्यंत आपण रस्त्यावर उतरत नाही तोपर्यंत काहीच होऊ शकत नाही मित्रांनो. कारण भरपूर विद्यार्थी असे आहेत की फक्त सांगतात, बोलतात, परंतु काही करत नाहीत. कारण की त्यांची वय असते, बाकीच्या त्यांना म्हणजे आपलं फक्त वय बसत आहे, बाकीच्यांचं काय करायचं आहे. परंतु सर्वांनी विचार करा मित्रांनो, आपण पण त्याच कंडिशनमधून गेलेलो असतो. त्यामुळे आपण सर्वांना साथ द्यायची आणि सर्वांसोबत एकत्रित राहायचं आणि आंदोलन सर्व याच्यामध्ये सहभागी व्हायचं, कारण हा लढा सर्वांचा आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही सर्व मित्रांनी एकत्रित या आणि जास्तीत जास्त पोलीस भरती यावी असे निवेदन द्या आणि जास्तीत जास्त पोलीस भरतीमध्ये नऊ हजार बारा हजार प्लस पदांची भरती जावी अशी सर्वांना नवीन पोलीस भरती जी आहे दोन हजार पंचवीसमध्ये डिसेंबरमध्ये तर सर्वात जास्त पदे ही पोलीस भरतीमध्ये येणार आहेत अशी सर्वांना साहेबांना निवेदन द्या आणि आम्हाला एक संधी तरी द्या कमीत कमी. तर आताची सर्वात मोठी ही लेटेस्ट अपडेट आहे मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर जास्तीत जास्त एवढा लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.